नमस्कार मित्रांनो, castmaster अल्टिमेट fishing मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज सुद्धा आपण चाललो एका नवीन स्पॉटवरती फिशिंगला आणि सोबत आहे नरेश दादा आहे, मागे नानू दादा आहे, इकडे हरे आहे आणि सगळ्या तयारीने चाललोय आम्ही. बघूया आज काय आपल्याला गेम होतो. स्पॉट नवीन आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फायनली आपण आता आपल्या स्पॉटवर पोहोचतोय. स्पॉट बघू शकता. स्पॉट बघितल्यानंतर तुम्हाला कदाचित लक्षात येईल नवीन स्पॉट म्हणजे कुठला स्पॉट आहे आपला. ही आपली बोट येते इथून.
उघडून घ्या. लॉक उघड.
वातावरण तरी मस्त वाटतंय, पाणी पण जबरदस्त आहे. बघूया आता पुढे कॅचेस बघूया. नरेश आणि महेश इकडे रेडी आहेत बघा <laughs> फिशिंगला जाण्यासाठी. हा सगळ्या गाडी अख्खी खाली गेलेली आहे.
हो चंद्रकांत भाऊ.
सर्वांचं सेटअप जोडायचं काम सुरू झालंय. आता आतुरता आहे सगळ्यांना, कधी एकदा कास्ट करतोय आणि मासा काढतोय. पहिलाच trolling चं आपण ट्राय करतोय आणि तांडव तर होणारच, तांडव लावलाय म्हटल्यानंतर ट्राय करूया. सगळ्यांनी trolling साठी सोडलेत. सेटअप एरिया बघू शकताय.
आमकले.
नाही असेल, पुढे आली असेल. हा
आमकला जोरात.
एवढी पता गेली माझी.
नाही, तेवढीच ट्राय मारायलाच पाहिजे होती. गेली. फायनली नरेश शेटना लागलेला आहे मासा. नरेश शेट काय काढतायत बघूया.
सुरुवात ते म्हणते
सुरुवात झाली, सुरुवात झाली. अगोदरची सुरुवात तोडून गेली, त्यांचा हुक काढून नेली <laughs> या हऱ्याने आणि याने जोरात फार मारला ना असं म्हणतोय, त्याच्यामुळे हुक काढून गेली.
सुरुवातीचं मेन.
आणि ही आता येते तांबोशी आहे,
साईडला लागली.
ती पण फुल मजा करत येते वरून पोहत पोहत.
काय झाला काय केला?
हऱ्या आहे ना,
पटकन.
नाही, पाका नाही करत.
चांगली लाले लाल तांबोशी आहे. वा वा वा. अरे घे रे,
सांग.
हे बघ, घे, रिलिंग कर तू, पंप लावून रिलिंग कर. तांबोशीचा कलर बघा कसला लाले लाल आहे.
आलो आलो.
वा वा वा. आरामात घे, आरामात घे, झटका नको देऊ. हा शाबास, उचल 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 घे, शाबास. मस्त लाले लाल तांबोशी आलेली आहे बोटीत.
थांब थांब, तो चिमटे काढते.
वा,
बस, या अशा बारक्या समजलं मगाशी मग हाय.
बघितलंस काय बारका तांबोशा? तर मालवणकरांना ही पहिलीच तांबोशी लागलेली आहे. मालवणकर कसं वाटतंय? जरा वरती उचला बघू.
मस्त.
अशी अशी आडवी करा तिला. हा इकडे इकडे धरून करा,
हा, इकडेच करतो.
ती परत पाण्यात जाईल. <laughs> कॅच अँड रिलीज नाही करायची आपल्याला.
मारा मारा.
ओके मस्तच. कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम सुपर. दादा बघा, दादा बघा.
घासते रोज ती, कोलगेट लावते. <laughs> आज काय ट्रोलिंगला पण तसं विशेष लक दिसत नाहीये. बऱ्यापैकी स्ट्राईक झाले 2-3. नानूला एक झाली होती, मलाही झाली. माझा एक लिव्हर तोडून नेलं, लाईन टच झाले मध्ये दगडाला कुठेतरी. आणि हा याला एक तांबूशी लागली आता. पण म्हणावं तसं वातावरण वगैरे बघतोय आपण चांगलं आहे, पण जे म्हणावं तसं कॅचेस नाही आहेत. होणार पण पाणी टर्न होण्याच्या टायमिंगला कॅचेस नक्की होणार अशी आशा आहे. बघूया काय होतंय. तोपर्यंत चलते रहो. टक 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 टक. व्हिडिओ चालू नव्हता पण हे बघा trolling ला काय लागलंय. लुअर केवढा आणि मासा केवढा बघा. जाऊ दे, पण काहीतरी काहीतरी स्ट्राईक देतं हे महत्वाचं. एवढ्याशा छोट्या लुअरवरती, एवढ्या मोठ्या लुअरवरती एवढ्याशा छोट्या जिटीने मारलाय. सकाळपासून सांगतो हऱ्याला हात लावायला द्या.
मला पण मला पाहिजे. तो पण मला.
तांबोशी आहे, तांबोशी.
काय नावाडी. वर नको एवढे. अरे एवढं नको. ए सावका सावका.
घे घे, नाही कंटिन्यू रिलिंग ठेव, कंटिन्यू रिलिंग ठेव. येऊ दे अशीच,
फिरून देऊ नको आता फक्त.
नाही काय होत, येऊ दे. चांगली हुकअप आहे ती. येऊ दे, सैल नको सोडू. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा बघ
हा?
बराच वेळ fishing करून झाल्यानंतर आता झालाय जेवणाचा ब्रेक. जेवणासाठी काय आणलंय हे बघा, चिकन ग्रेव्ही मस्तपैकी, कोलिम आहे, भाकऱ्या आहेत आणि ह्याने खायला पण सुरू केलंय.
कोलिम आहे.
मजा येते असं खायला. हा थांब थांब, घेतो घेतो घेतो. जेवायला बसलेला असताना मळ्या लावून पाका टाकून ठेवलेला होता. काहीतरी चांगला मासा हुकअप आहे, तांबूशी आहे. वा, मळ्यावरती तांबूशी.
कसले फटकवला ना.
आम्ही जेवायला बसलो होतो आणि हे असे पाके टाकून ठेवलेले होते त्याच्यावरती. हे बघा मळ्यावरती काम, आणि हे मळे इकडे ऑक्सिजन लावून ठेवलेले आहेत. किती सेवा. वा, हे काढतो, मळ्या जिवंत आहे.
फटकवला ना.
दुपारपासून संध्याकाळ झाली, सूर्य डोक्यावर होता, आता गायब झाला. तरी काय मोठे मासे असे नाही आहेत, छोटे कॅचेस झाले आमच्या वेळेनुसार येऊन. पण बघूया कॅचेस काय काय.
कोणती एकदम फटाका पाहिजे.
ह्या तांबोशा आहेत सगळ्या,
गेला.
मोठी तांबोशी आहे ही, 3-4 तांबोशे आहेत, 3च आहेत तांबोशा, 2-3 घालवले मासे, बाकी काय नाही. तर मित्रांनो, हीच होती आपल्या अधुऱ्या फिशिंगची अधुरी कहाणी. तर भेटूया पुन्हा एकदा आपण नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तोपर्यंत आज मी तुमची रजा घेतो. चला तर मग, गुड बाय.